स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्यांच्या दरबारात कितीही काम केले तरी आपण फक्त तिथे नोकर होऊ शकतो, मालक नाही. हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आणि अगदी सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत डाळ न शिजवता, पुरण न लाटता आपल्याला पुरणपोळी किंवा पुरणाचे जे बी पदार्थ बनतात तर ते कसे बनवायचे. म्हणजे काय, तर इथे मी नागपंचमीच्या दिवशी डाळ न शिजवता आणि पुरण न वाटता दिंडे बनवले होते. तर न शिजवता आणि न वाटता आपल्याला पुरण कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. तर सर्वात प्रथम म्हणजे इथे जी आहे तर मी जी डाळ्या असतात तर त्या डाळ्या घेतलेल्या आहेत एक वाटीभर, कारण एक वाटी डाळ्या भरपूर होतात, याचंच पुरण जे आहे तर भरपूर होतं. तर इथे मी एक मोठी वाटी जी आहे तर डाळ्या घेतल्या आहेत आणि याची जी आहे तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर बारीक पावडर झाल्याच्या नंतरून याला जे आहे तर आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मग ती तुम्ही पिठाची न वापरता जी आपण पुरण मॅश करण्यासाठी चाळणी वापरतो तीच तुम्ही वापरू शकता, किंवा जर तुमच्याकडे पिठाची चाळणी जर थोडीशी मोठी असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी जे आहे तर मी छोटीशी प्लेट घेतली होती अगोदर, तर हे मला चाळायला थोडंसं प्रॉब्लेम देत होतं म्हणून मग मी त्याच्या खाली मोठं ताट घेतलं आणि नंतरून मग अगदी व्यवस्थित चाळून घेतलं, जेणेकरून साईडने मग पीठ सांडणार नाही मोठी प्लेट घेतल्याच्या नंतरून. तर मग हे पहा इथे चाळून घेतलं आहे आणि जे बी मोठ्या मोठ्या कण्या राहिल्या होत्या तर मी ते साईडला ठेवल्या आहेत. आणि या इथे काय केलं आहे, गॅस चालू करून त्यावरती एक कढाई ठेवली आणि कढाईमध्ये आपल्याला तूप घालायचे. तर पोह्याचे दोन ते तीन चमचे जे आहे तर तूप भरपूर होऊन जातं आणि गावरान तूप तुम्ही कोणतेही वापरू शकता. आणि मग त्यामध्ये जे आहे तर आपल्याला हे जे आपण पावडर करून घेतली आहे डाळ्यांची, तर ती डाळ्यांची पावडर त्यामध्ये घालायची आहे. आणि डाळ्यांची पावडर ही अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजून म्हणजे की आपण याच्यामध्ये अगदी व्यवस्थित ह्या तुपामध्ये मिक्स करून व्यवस्थित एक तीन ते तीन ते चार मिनटं तुम्ही व्यवस्थित भाजून घ्यायचे. याला म्हणजे जास्त वेळपर्यंत बी यापेक्षा जास्त भाजायची गरज नाही, कारण डाळ्या जे आहेत तर हे ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्यामुळे मग याला जास्त वेळ काही भाजायची गरज पडत नाही. आणि हे जे आहे तर हे आपण भाजता भाजता मग आपल्याला थोडंसं त्याचा वास सुटल्यासारखा होतो, खमंग असा की आपल्याला वाटतं लगेच थोडंसं भाजल्याच्या नंतरून की त्यानंतरून मग आपल्याला याच्यामध्ये एक वाटी साखर आणि एक वाटी गूळ घालायचा आहे किसलेला, की जेणेकरून अगदी व्यवस्थित गोड होईल. आणि थोडंसं गोडच असू द्या, कारण मग गोड जर पुरणपोळी म्हणा किंवा आपले दिंडे म्हणा तर हे जर गोड नाही झाले तर मग ते फिके लागतात. म्हणून मग मी साखर आणि गूळ यामध्ये दोन्ही एक एक वाटी घातलं आहे. तुम्ही फक्त साखरेचा देखील इस्तेमाल करू शकता किंवा फक्त गूळ जरी वापरायचं म्हटलं तरी देखील तुम्ही गूळ गुळाचाही वापर करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. आणि इथे पहा मी एक अर्धा कप, जो मोठा कप असतो आपला कॉफीचा, तर अर्धा कप दूध घेतले आहे. आणि हे जे आहे तर थोडं थोडं करून आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला पलट्याच्या साह्याने, उलथाण्याच्या साह्याने अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे पहा. आणि एकदमच दूध टाकू नका, कारण जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होतील. तर थोडं थोडं करून जे आहे तर आपल्याला यामध्ये दूध टाकत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे, कारण त्यामध्ये आपलं अगोदर टाकलेली जी आहे तर साखर पण असते आणि गूळ पण असतो. आणि त्यानंतरून आपण जर थोडं थोडं दूध टाकत गेलं तर ते वितळल्यासारखं होतं आणि त्याचंच त्याला पाणी सुटतं. म्हणून मग थोडं थोडं दूध टाकत चला आणि अगदी व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध टाकलं म्हणजे त्याच्या गुठळ्या देखील होत नाहीत. आणि जसं जसं आपण दूध टाकू तसं तसं आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या ह्याचं मिश्रण करता येतं, याला मिक्स करता येतं. तर पहा या पद्धतीने जे आहे तर मी इथे मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थितरित्या. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पूड टाकली आहे. आणि या ठिकाणी बघा इथे जे आहे तर मला या पद्धतीचं म्हणजे एक अर्धा कप दूध लागलेलं आहे, अगदी थोडंसंच त्याच्यामधून बसलेलं आहे. तर या पद्धतीने अगदी व्यवस्थित मऊसूत पुरण आपलं या ठिकाणी तयार झालं आहे पहा. तर आता याला जे आहे तर थंड होण्यासाठी आपण एका साईडला ठेवून देऊया. आणि जी आपल्याला दिंड्यांसाठी जे पीठ लागणार आहे तर ते पीठ आपण पहिलं तिंबून घेऊ. तर या ठिकाणी मी आहे तर एक मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि त्यामध्ये टाकले आहे थोडंसं नमक आणि एक चमचाभर तुपाचा. आणि हे जे पीठ आहे पोळीचं, पुरणपोळीचं, हे आपल्याला हमेशा दुधानेच तिंबून घ्यायचं आहे, जेणेकरून ते अगदी सॉफ्ट पुरणपोळ्या याच्यात तयार होतात. तर इथं जे आहे तर मी अर्धा कप दूध घेतलं आहे आणि जेवढं आपल्याला लागेल त्या पद्धतीने आपण जसं पुरणपोळीला जी कणिक तिंबवतो त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिक तिंबून घ्यायची आहे. तर पहा इथे थोडं थोडं दूध टाकून मी मस्तपैकी एक कणकेचा गोळा तयार केला आणि त्यावरती जे आहे तर थोडंसं तुपाची धार सोडून परत याला व्यवस्थित मळून ठेवलं. आणि मग आता याच्यावरती जे आहे तर थोडीशी प्लेट झाकण ठेवून याला थोडंसं आपण भिजवण्यासाठी साईडला ठेवून देऊया एक पाच दहा मिनटं. तोपर्यंत जर आहे तर आपलं पुरण देखील थंड होतंय. तर या पद्धतीने पहा इथे पुरण देखील थंड झालेलं आहे आणि आपल्याला जे दिंडे बनवायचे आहेत त्यासाठी तर इथे मी गॅस चालू केला आहे आणि त्यामध्ये त्यावरती कढाई ठेवली आहे आणि कढाईमध्ये जे आहे तर एक दीड ग्लास पाणी टाकलं आहे. एक दीड ग्लास पाणी टाकून त्यामध्ये एक छोटासा डब्बा देखील ठेवला आहे आणि झाकण ठेवलं आहे याच्यावरती कढाईवरती. आता तुम्ही म्हणाल डब्बा यामध्ये कशासाठी ठेवला आहे, तर कढाईमध्ये जे आहे तर पाणी गरम करण्यासाठी ठेव ठेवलेलं आहे आणि डब्बा जी आहे तर मी त्यावरती जी चाळणी ठेवणार आहे जेणेकरून आप या ठिकाणी मी जे दिंडे बनवते आहे तर हे दिंडे मी त्या चाळणीमध्ये ठेवणार आहे आणि पाणी उकळल्याच्या नंतरून आपले दिंडे जे आहे तर अगदी व्यवस्थितरित्या उकडून निघतील. तर हे पहा या ठिकाणी जे आहे तर या प्रकारची मी छोटीशी एक पोळी तयार केली आहे आणि त्यामध्ये आपल्या हिशोबाने आपल्याला जेवढं असं पुरण भरायचं आहे तर या पद्धतीने व्यवस्थितरित्या पुरण ठेवून आपण चारही साईडकडून जे आहे तर पोळीला दुमतून घ्यायचं आहे त्या छोट्या पोळीला आणि अगदी या पद्धतीचा जो आहे तर या पद्धतीचे दिंडे जे आहेत तर तयार करायचे आहेत. तर हे पहा इथे पाणी देखील उकळलेलं आहे आणि जी दिंडे आहेत आपले तर इथे देखील दिंडे चार पाच तयार झाले आहेत. आता मी एवढे चार पाच दिंडे पहिले उकडून घेते. तर हे दिंडे जे आहेत तर आता आपण अगदी व्यवस्थितरित्या चाळणीमध्ये ठेवून देऊया आणि उकडण्यासाठी याला कमीत कमी पंधरा मिनटं आपण टाईम देऊया. तर पंधरा मिनटामध्ये जे आहे तर दिंडे उकडून आपले तयार होतील. तर इथे तुम्ही पाहू शकता की दिंडे तिकडे उकडत आहेत तोपर्यंत मी इकडे पुरणपोळी देखील एक दोन करत आहे. दिंडे देवासाठी केले आहेत आणि काही दिंडे देखील मुलांना आवडतात आणि म्हटलं एक दोन पोळ्या देखील लगेच बनवून घेते. तर या पुरणाची पोळी देखील अगदी व्यवस्थितरित्या होते पहा. तर आपण असे पुरण जी करून आहे तर पोळ्या देखील बनवू शकतो आणि या ठिकाणी मी दिंडे देखील बनवले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण ज्यावेळेस या पुरणामध्ये दूध टाकत असतो त्यावेळी जर आहे तर दूध थोडंसं जास्त जरी पडलं तरी घाबरून जाऊ नका, काहीही टेन्शन नाही. कारण दूध थोडेसं जर जास्त पडले तर एखादा मिनटं जी आहे तर पुरण जास्त वेळ परतून घ्या, म्हणजे काय होईल की त्याचं जे जास्त ओलसरपणा आहे तर ते त्याच्यातलं जे दूध आहे तर ते आटरून जाईल आणि पुरण अगदी व्यवस्थितरित्या होईल. तर पहा इथे पुरणपोळी देखील अगदी छान झाली आणि दिंडे देखील इथे उकडले आहेत आपले. तर पहा दिंडे अजून गरम आहेत आणि चाळणीला देखील चिटकले नाहीत, अगदी छानपैकी दिंडे हे निघले आहेत. तर पाहू शकता तुम्ही ते दिंड्यातून अगदी वाफ निघते, असे गरम दिंडे आहेत. तर काय आपण डाळ न शिजवता आणि न पुरण लाटता अगर जर आपल्याला कधीही एमर्जन्सीमध्ये असा पुरणाचा काही पदार्थ जर करायचा असेल तर आपण ही आयडिया नक्कीच वापरू शकतो. अगदी खूप मला सोपी वाटली आणि अगदी मी देखील म्हणजे पहिल्याच वेळेस असं पुरण बनवलं आहे आणि हा जो अनुभव आहे तर मी तुमच्याशी शेअर केला आहे. तर पहा, इथे दिंडे अगदी व्यवस्थित झाले आहेत आणि दिंड्यांवरती थोडंसं तूप टाकलं. चला तर मग या दिंडे खायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच हजेरी द्या. श्री स्वामी समर्थ.